तुम्हाला एक विशेष सांगतो, खंडोबाचं दर्शन आपण घेतलंय आणि बाळशीराम शेठने तुम्हाला आशीर्वाद दिलाय. तुम्हाला विजय निश्चित प्राप्त आहे. तुमच्या नावात विजय आहे आणि तुमचा विजय ही एक क्रांती ठरेल. जिल्हा परिषदेच्या 2007च्या निवडणुकीत ही गाव मला आली होती. न प्रचार करता इथं भले भले जुन्या काळातली पदाधिकारी मंडळी समोरच्या उमेदवाराचा प्रचार करत होती. या गावातल्या कानाकोपऱ्यातल्या माणसांनी 70% मतदान मला केलं. स्वतःच्या खिशातले पैसे घालून. मला काही कोशिश नाही, चहा सुद्धा तुमचा आम्हाला प्यायचा नाही. या मंडळीने ते करून दाखवलं आणि त्याचे उतराई म्हणून आम्ही आता राहुल भाऊंनी सगळ्यांचे अतुल शेठचं नाव घेतलं, मोहित ढमाल यांचं नाव घेतलं. या मंडळीने तेवढं प्रेम केलं आणि त्यांनी काय हक्काने पायाभूत सुविधा मागून घेतल्या, त्या आपण इथं दिल्यात. अजून थोडीफार किरकोळ कामं असतील. उद्याच्या काळात जिल्हा परिषद सदस्य व्हा, पहिला फंड कुठं द्यायचा? इथं द्यायचं, या मंदिराच्या निमित्ताने द्यायचा.